प्रथमतः सगळ्यांना जय हरी. मी सौ मनीषा काकुळते, संतश्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग वाचन आणि निरूपणासाठी. विंचा पिडी नांगी, ज्याचा दोष त्याचे अंगी. केला पाहिजे विचार, मन मित्र दावेदार. मधुरा उत्तरी, रावा खेळे उरावरी. तुका म्हणे रेडा, सुखे जाती ऐशा पीडा. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात की विंचा पिढे नांगी, ज्याचा दोष त्याचे अंगी. विंचवाची नांगी दुसऱ्याला त्रास देते, डसल्यानंतर दाह आग निर्माण करते. परंतु या त्याच्या स्वभावामुळे किंवा त्याच्या नांगीमुळे विंचवालाही त्रास होतो. ती नांगी त्याच्यासाठी त्रासदायकच ठरते. विंचवाचा जो दोष आहे तो दोषच त्यालाही त्रासदायक ठरतो. म्हणून केला पाहिजे विचार, मन मित्र दावेदार. मानवाने मनाला मित्राला दावेदार ठेवून या गोष्टींचा विचार केला पाहिजे. पुढे तुकोबाराय म्हणतात की मधुरा उत्तरी, रावा खेळे उरावरी. रावा म्हणजे पोपट. हा पोपट गोड गोड बोलतो, मधुर अशी उत्तरे देतो, त्यामुळेच तो माणसाच्या उरावर अंगाखांद्यावर खेळतो. परंतु विंचवाचा स्वभाव दुसऱ्याला डंक मारणे, पीडा देणे हाच असल्यामुळे याला कोणीही जवळ तर करतच नाही, परंतु दिसता क्षणीच ठेचून काढतात. म्हणजे पोपटाचा चांगला स्वभाव त्याच्या भल्यासाठी कारणीभूत ठरतो, तर विंचवाच्या अंगी असलेला वाईट गुण हाच त्याच्यासाठी घातक ठरतो. शेवटच्या कडव्यात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे रेडा, सुखे जाती ऐशा पीडा. रेडा बनून मस्तीत जगतो म्हटलं तर सुख जाऊन दुःख पीडा भोगाव्या लागतात. म्हणून माणूस व्हायचं की रेडा हे आपण ठरवलं पाहिजे. थोडक्यात सदरील अभंगातून तुकोबाराय विंचवाचं आणि पोपटाचं उदाहरण देऊन ज्याचा स्वभाव गुणदोष हे ज्याचे त्यालाच त्रासदायक ठरतात. मानवाने नेहमी पोपटाप्रमाणे प्रेमळ आणि गोड भाषिक असलं पाहिजे. वाईट गुणांचा त्याग केला पाहिजे. माणसाचा स्वभाव हाच माणसाचा शत्रू ठरत असतो. माणसाच्या अंगात असलेले वाईट गुणदोष हेच त्याला पीडा देण्यास कारणीभूत ठरतात. चांगला स्वभाव असेल, चांगले गुण असतील तर त्या व्यक्तीला त्याचे फळ मिळते. या अभंगातून तुकोबारायांनी माणसाचा स्वभावच माणसाचा शत्रू आहे हे पटवून दिले आहे. जय हरी.